नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 14 ऑगस्ट. आज आपण 14, 15 आणि 16 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश करत, छत्तीसगड, ओडिसा करत अशीच जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे या भागापर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे, या टफमुळे काल विदर्भात मराठवाडा असेल, तसेच मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग व मुंबई विभाग या ट्रफमुळे आणि कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस कालसाठी झालेला आहे. त्यानंतर सध्या दुपारच्या 1 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे अकोला असेल, बुलढाणा, याच्यानंतर लातूर, नांदेड, बीड, त्यानंतर जालना, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच नंदुरबार, धुळे या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान आहे आणि पावसाचे थेंब कुठेतरी हलके मध्यम पडत असतील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 14 ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया, तालुका वाईज, सॉरी जिल्हा वाईज आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. सर्वप्रथम जिल्हा वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे अमरावती, अकोला, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा पाऊस काही भागात हलका मध्यम तर काही भागात एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी होऊ शकते. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिकच्या पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पुणे मध्यवर्ती, सातारा मध्यवर्ती, सांगली मध्यवर्ती या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा, रिमझिम सरींचा अंदाज आजसाठी म्हणजेच 14 ऑगस्टसाठी राहील. त्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर हिंगोली जिल्ह्यात इकडे जवळजवळ सर्वच तालुके वाशिम, बुलढाणा, अकोला, जालना, बीड, परभणी, तसेच लातूर जिल्ह्यात औसा, याच्यानंतर चकूर, अमदापूर, जळकोट, उदगीर या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. हे जे जिल्हे सांगितले या भागातून हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी राहील, सर्वच तालुक्यात होईल असं काय नाही आहे. नांदेड जिल्ह्यात लोहा, हिमायतनगर, उमरी, धर्माबाद तसेच इकडे मुखेड, त्यानंतर डिगलूर, बिलोली हे जे तालुके आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर इकडे कोल्हापूर जिल्ह्यात बावडा, राधानगरी, यानंतर कुडाळ, सावंतवाडी, त्यानंतर लांजा, राजापूर, संगमेश्वर, खेड, चिपळूण हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच पुणे जिल्ह्यात मुळशी, वेल्हे, भोर हे जे तालुके आहेत हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर इकडे नागपूर जिल्ह्यात रामटेक, कामटे, मौदा, नागपूर, उमरेड हे जे तालुके आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. तर हा झाला आपला 14 तारखेचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्या तर हा झाला आपला 14 जुलैचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर 15 तारखेचा उद्याचा काय, उद्या काय परिस्थिती राहील, तर उद्या अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे लाल कलरमधील जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, त्यानंतर जालना, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे सरी उद्यासाठी सक्रिय राहतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा कुठेतरी हलक्या मध्यम रिमझिम सरी सक्रिय राहतील. तसेच नाशिक, पुणे, सातारच्या, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय राहतील उद्यासाठी म्हणजेच 15 ऑगस्टसाठी. त्यानंतर 16 ऑगस्ट, 16 ऑगस्टला चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नंदुरबार, धुळे, जळगाव, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पण असं काही नाही की सगळीकडेच मध्यम जोरदार पाऊस होईल, हलका मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूरचे राहिलेले भाग कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी, विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील घाट भाग आणि मुंबई विभागात तसेच कोकण विभागात. यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा मध्यवर्ती भाग.
पश्चिमेकडील जे भाग आहेत हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय राहतील 16 ऑगस्टसाठी. तर हा झाला आपला 14, 15 आणि 16 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या तीन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तसेच नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, पुणे तसेच पुण्याचे पश्चिम घाट भाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. काही भागात जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. साताराचा पूर्व भाग, सांगली तसेच कोल्हापूरचा पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट. नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट. धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजे 14 ऑगस्टसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 14, 15 आणि 16 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.